नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजेराणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सावंतवाडी वेंगुर्ला रोडवरती एक छोटंसं गाव आहे तुळस, त्या गावामधील एक छोटंसं दुकान आहे जेत्री आर्ट्स म्हणून मातीच्या भांड्याचं, तर त्याला आज आपण भेट देणार आहोत. हे दोन काका काकू आहेत, ते घरीच त्यांच्या ही भांडी सगळी बनवतात. तर आज आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. आणि तुम्हाला इथे 50 रुपयेपासून इथे स्टार्ट आहेत भांडी किंवा शोपीस वगैरे. तर तुम्ही नक्की या दुकानाला नक्की एकदा वेंगुर्ल्यामध्ये आलात तर नक्की याला भेट द्या. समोर जे कस्टमर दिसत आहेत तुम्हाला, ते बीडवरून आलेले आहेत, परी बीड. तर त्यांनीसुद्धा भरपूर इथे अशी भरपूर अशी खरेदी केलेली आहे. त्यांनासुद्धा या मातीच्या भांड्यांचा मोह आवरलेला नाही आहे त्यांनीसुद्धा. तर या दुकानामध्ये त्यांनी स्वतः त्यांच्या मशिनरीज वगैरे आहेत, ते स्वतः ही भांडी सगळी बनवतात. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या मातीच्या भांड्याबद्दल त्यांची माहिती आणि त्याच्या प्राइस काय आहेत. चला तर, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी अस्मिता अजित कुंभार, राहणार तुळस कुंभारटेंब.
हां हां चला आपण आता भांडी बघूयात. इथून सांगा, मीच करते.
हे काच दिवे,
हां,
दिवा लावायचे कलरमध्ये आणि नुसते मातीमध्ये पण आहे.
हे कलरमध्ये आणि अजून वेगळे आहेत ना? त्यानंतर ही घंटी आहे ना समोर दिसते ती.
हो, मातीची घंटा आहे.
अजून
ही जेवणाची भांडी आहे.
यामध्ये आपण काय काय बनवू शकतो?
माशाची कढी, चिकन, डाळ भात सगळं बनवू शकतो.
सगळं एकामध्येच करू शकतो ना?
हो,
नंतर हे
हे आहेत कुल्लड
यामध्ये आपण मोठे दोन साईज आहेत ना?
ग्लास आहेत. हो, लहान आणि मोठी साईज येते त्याच्यामध्ये.
ह्याची प्राइस काय आहे?
ही आता असं तुम्ही होलसेलमध्ये घेतलं तर ते 3 रुपयाला पडणार.
हां, हे
हां, आणि आता आता असंच घेतलं तर मग 10 रुपयाला एक असे विकतो आम्ही.
एक म्हणजे होलसेल घेतल्यानंतर परवडते, जे चहा वगैरे जे दुकानं वगैरे आहे त्यांच्यासाठी.
हां, परवडतं. हो, चहासाठी वगैरे. हो. हां, हे मॅजिक लॅम्प. इथे इथून तेल घालायचं आहे, इथून तेल घालायचं आहे आणि असं परतायचं आहे.
हां,
इथे वात घालून पेटवायचं आहे.
आणि तू हात घाला आणि तेल ते सांडत नाही का?
नाही नाही सांडत, म्हणून त्याला मॅजिक लॅम्प.
कसं काय काय केलंय?
इथे खाली तसं ठेवलंय, सिस्टीम ठेवली आहे.
तेल ओतल्यानंतर ते काय होतं तिथे?
हां, लॉक होतं म्हणजे इथून इथून वात घालायची आणि इथून पेटवायचं.
लॉक होतं?
एक मिनिट, तुम्हाला पाणी घालून दाखवते हवं तर. हो, म्हणजे खाली तसंच.
इथे बघा, थांबा.
पाणी घालून बघायचं आपलं किती प्रमाणात पाणी राहतं इथे. हे बघा, हे आता पाणी घातलंय, असा परतायचं.
हां. आता उलटे करा.
हे बघा पाणी घालून, म्हणून त्याला मॅजिक लॅम्प म्हणून नाव ठेवलं.
हां, लॉक झालं. ओके, मस्त आहे.
आता इथे वात घालून, आता हे आपण पाणी घातलं, तेल घालून असं पेटवायचं.
हां. छान आहे.
हे बघा.
जास्त वेळ टिकू शकतं तेल त्यामधलं.
हो हो. काय हो? हे 250 रुपये.
साईजनुसार आहे का?
हा, साईज नुसार आहे.
आणि हे काळं आणि हे दोन काय डिफरन्स आहे?
हे काळं डबल बटीला लावलेलं आहे.
म्हणजे ते जास्त चांगलं असतं का?
हा, जास्त चांगलं आहे.
त्याची प्राइस?
हे 300 रुपये. 500 रुपये सेट.
हा मग.
लग्नाचे करे.
म्हणजे ते लग्नात ते तांब्या घेतात ते तसलं इकडे कोकणामध्ये असे घेतात का?
लग्न. हा, हो, कोकणात इथे असेच घेतात.
म्हणजे साईजनुसार असतं का? कोणती मोठे साईजमध्ये पण येतात?
नाही, ही एक मोठी रचई म्हणून लागते.
हां, म्हणजे पूर्ण हा सेट लागतो का?
हा, पूर्ण हा सेट लागतो.
अरे वा, छान आहे.
कोकणात लागतो हा. आणि हा आहे मुहूर्ताचा करा, त्याला होल असतो इथे.
हां हां. हां.
हा करवलीच्या हातात देतात तो.
अरे वा, छान आहे इकडची पद्धत. आमच्याकडे तो कलशाचा वेग.
हा
हे तुम्ही हाताने केलं सगळं?
हा हा, हे डायमंड लावले ते गेले का?
गेले का? अरे ते गेले काढायला.
येणार ते पुन्हा.
दुसरीकडे मिळतच नाही.
हो, मुहूर्ताचा करा जसं एकदम म्हणजे आता कसं वेगवेगळ्या पद्धतीत हे केलं जातं ना, म्हणून मी असा केलाय. कोणाला जर आवडीने जर हवं असेल तर मग हे घेतात
हा, असं वेगळं. हे छान आहे.
डायमंड वगैरे लावून.
हां.
ह्याच्यापेक्षा जर आणखीन जर डायमंड लावून हवे असतील तर तसे पण करून देते मी.
ओके. अजून काय काय हे तेच करूयात आपण.
हे झाडं लावण्यासाठी आहे, इंडोअर प्लांटर आहे ते.
ह्याच्या प्राइस काय आहेत?
हे 250 रुपये आहे. छान दिसतात ते, एकदम फिनिशिंग मधले आहेत.
हां. हा लॅम्प आहे काय?
हो, लॅम्प आहे, दिवा लावण्यासाठी आहे. आणि काय
तो पीस म्हणून लावू शकतो आपण.
शोपीस आहे.
ही बॉटल आहे का
बॉटल आहे मातीची.
तरी कशा हे होत आहे.
पाण्याची?
कशा हे होत आहे.
500 आहे माती. 500 रुपये.
500 रुपये.
हो.
सारखे 500 रुपये. हा, करवलीच्या हातीने होय,
अच्छा अच्छा.
हा,
त्याचा पाय होया होता आमका.
म्हणजे ती काढते. तो एक द्या तर.
हां, छान आहे.
करवलीच्या हाती. पण तो ना.
पण तो ठेवू शकतो आमच्याकडे ना?
तुम्ही हा आता तुम्हाला माहित नाही कसं तुमच्यात पद्धत काय आहे.
हा सांगा. तुमची आणि आमच्या पद्धत, कोकणातली पद्धत सांगतो.
कोकणात नाही ते कसं आहे ना, करवलीच्या हातीच असतात तो, बाकी पुढचा काय तेवढा माहिती नाही माका.
हो, तुम्ही किती करे वापरलेले तर
मग पण ते चेंज करतात ना.
नंतर नंतर
हा मग नवऱ्या, हा मग नवऱ्याच शेवटी नवरीच कडे ना, नवरीचाच घर ना.
त्यांचा एकमेक.
हा, आमच्याकडे पण आमच्या नवरीचं आमच्या घरी असतं, तसं काय नसतं.
तसं नाही, शेवटी नवरीकडला नवऱ्याकडे देतात, नवऱ्याकडला नवरीकडे देतात ना.
मग नाही, आमच्याकडे नाही देत.
करा देत नाही.
नाही. तुम्ही इकडचेच आहे का?
मग हा शेवट.
आम्ही इकडचे आहेत, पोरगी आमची इकडची नाही, आमच्या वरच्या
पोरगी आमची इकडची नाही.
हां.
पट्ट्यातली आहे. वरचं म्हणजे कुठचा पट्टा?
कुठे?
चिपळूण.
हां, चिपळूणचे का?
चिपळूणची.
मग त्यांच्याकडे काय पद्धती आम्हाला माहीत नाही.
हम्म.
काय कर,
आमची आपली ही करवली आपल्या हवाच्या पण बरा म्हणून घेऊन
प्रत्येकाची पद्धत.
आपलं करवले म्हणून
नाचतो.
हो बरोबर.
पण उद्या ती तिकडे
छान
बरं दिसतंय म्हणून.
आम्ही एवढं घ्यायचं आमच्या ठेवण्यासाठी ठेवलं तर ती घेऊन जाईल असं विचारतो.
वाटतंय ते.
मग बदलायचं, हा घेऊन चला सांगायचं.
हो.
हे आहे 250 रुपये.
साईजनुसार आहे ना रेट?
हा, साईजनुसार आहे.
आणि हे काळं आणि हे दोन्हीत काय डिफरन्स आहे?
हे काळ्या डबल भट्टीला लावलेलं असते.
म्हणजे काय जास्त चांगलं असते का?
हा, जास्त चांगलं येतं ते टिकाऊ.
याची प्राइस?
हे 300 रुपये आहे. ठेवा मग.
वेगळे कप आहेत ना जरा वेगळे बघ.
हो, चहासाठी कप आहे.
हं. छान आहेत. ह्याची प्राइस
ते काळ्या मात्याची ती कुंडली आहे ना, ती कशी
300 आहे, 350.
काय मग?
मीडियम साईजची किती आहे?
300 रुपये आहे, 300. एकदम लहान साईज 150 रुपये.
ती काळी आहे ना?
300 आणि मोठी साईज 350 आणि एकदम मोठं 450.
हं. काय प्राइस ह्याची?
50 रुपये.
हं, छान.
हे तुळशीकडे दिवा लावण्यासाठी आहे.
मंदिर आहे ना ते?
हा,
त्यानंतर हे पेन स्टँड छान आहेत.
मातीची, हा, ते पेन स्टँड आहे.
हां. नंतर काय राहिलं आता? तो कलश आहे का तो?
हो, काही वस्तू आणतो आम्ही दुकानात ठेवण्यासाठी.
म्हणजे शो पीसच आहे का?
हे शोपीस. हो, ह्याच्यात लग्नात रुखवतामध्ये सुद्धा कोण कोण घेतात.
हां, ते ठेवू शकतो आपण.
हो,
हां, आकाशकंदील.
मोठी पणती आहे. ही दह्याची भांडी आहे.
हां, छोटी छोटी विथ झाकण ना.
हा, हे छोटी साईज.
हे सर्वात छोटी साईज आहे ना ही?
हा,
ह्याची प्राइस?
हे 100 रुपये आहे.
हां, खूप स्वस्त आहे.
हा, आणि जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर मग कमी.
स्वस्त देता तुम्ही.
हा
हं. हां, हे काय प्रकार आहे मला कळलं नाही.
हा, पक्ष्यांसाठी आहे, लव बर्डसाठी.
हां का?
इथे दोरी बांध, म्हणजे याच्यावर झाकण घालतात आणि दोरी बांधून असं टांगतात, मग ते लव बर्ड येऊन खातात.
हां. पाणी पिण्यासाठी. बरं.
आणि हे लॅम्प आहे, बल्ब लावायचा याच्यामध्ये, छान वाटतं ते.
हां. आणि ते डॉगचं ते कुंडी आहे का ती?
हा, ती कुंडी आहे. इंडोर प्लांटर ते आहेत.
काय राहिलं?
मोठी साईज आहे.
अशी मोठी.
हे आता आम्ही हेच काळं भांडं केलं, आता तुम्हाला दाखवलं दह्याचं भांडं, तेच काळं केलं आहे ते.
हां. हेच का? अरे वा.
ते लाल केलं आहे आणि हे काळं केलं आहे.
हां, हां. प्राइस किती डिफरन्स आहे त्याच्या आणि याच्यामध्ये?
हे मग 150 रुपयाला पडणार. हां, 50 रुपये एक्स्ट्रा.
₹50 एक्स्ट्रा भेटतात. पण काय म्हणजे लवकर फुटत नाही का काय, म्हणजे नक्की क्वालिटी?
आणि भट्टीला डबल लावतात, म्हणजे ते जास्त टणक होतं.
ओके.
हो.
म्हणजे फुटत नाही लवकर का जास्त वास येत नाही, मातीचा वास येतो तो?
हा, फुटत नाही. नाही, हा मातीचा वास येत नाही आणि फुटण्याचे चान्सेस कमी असतात.
कमी येतो. ओके. हं. हे ग्लास आहेत का मोठे?
हो, मोठी ग्लास आहे.
हां.
तर ते गेले ना तर तुला मशीनवर
आणि तुम्ही मगाशी काय सांगितलं ते तुम्ही चहासाठी होलसेलनं देणार आहात ना, 3 रुपयाला एक कप?
हो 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 हे
हां, तर ही जे चहाचे वगैरे गाडी चालवतात त्यांच्यासाठी ही चांगली आहे ऑप्शन, यूज अँड थ्रूसाठी.
हा त्यांच्यासाठी चांगली आहे. 3 यूज अँड थ्रोसाठी. आता इथे मळगावला एक आहे ना चॉकलेट फॅक्टरी, तिने तिकडे चालू केलं, त्यांना पण आम्ही नेऊन देतो व्यवस्थित.
हां. हां. ओके. अजून काय?
सध्या ह्यांना खूप मागणी.
हे खलबत्ते वगैरे तुम्हीच बनवता?
नाही नाही, हे खलबत्ते आम्ही ठेवले तसं म्हणजे.
ओके ओके.
ह्या चुली आहेत.
हां, ह्या चुली आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या ना. तुमच्या इथे वेगळी चूल होती ती. ती तिकडे आहे का?
सध्या ही आता हे वाईल आहे.
हां.
इथे एक जेवणाचं भांडं ठेवू शकताय, इकडे पण एक ठेवू शकताय. ही अशी झाली, ही साधी कशी झाली चूल. आणि ही बघ, ही आहे वाईलमध्ये चूल, म्हणजे निर्धूर चूल.
हां. ओके.
हे पण आम्ही भांडं काळं केलं, लोकांना आता काळी भांडी जास्त आवडतात.
हां, जास्त आवडतात.
इथे एक भांडं ठेवू शकताय, इथे एक भांडं.
ते ठेवू शकतो.
इथून आग घालायची आणि हे बघ इथून होल ठेवलाय, त्याला पाईप लावून धूर बाहेर काढतात.
हां. ओके. <laughs> मस्त आहे हे पण आयडिया.
असं आहे, म्हणजे धूर होता का म्हणे म्हणून त्या तसे आहेत केलेले.
हां.
मला देवारातच ठेवायची आहे, एवढी ठेवून उपयोगी नाही.
तेव्हा ठेवायची. हा हा, मोठी साईज.
हे कलर केलेल्या बॉटल आहेत हं?
सर्व एक फूट तरी पाहिजे ना,
हा हा हा, मग ती मोठी नाही चालणार.
ह्याला झाकण प्लास्टिकचे लावलेत.
थोडीशी मोठी
हे मातीची नाही.
पेनाचं स्टँड आहे.
असं आहे ते.
काय ते?
पेन स्टँड आहे ते. पेनाचं स्टँड आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना?
पाहिजे घे. ह्याचं एक करा.
हे हे कितीला?
350.
बाप्पा, इथं अजूनही काय मम्मी पॉटवर
राधाकृष्ण आहे त्याच्यामध्ये.
बोलो मगाशी
सेव केलं नाही. काय आलं?
स्टँड. हा, राधाकृष्णाचं पण छान वाटतं ना तो?
छान वाटतंय ते.
मस्त. वाव, हा मागचा पण छान आहे.
तुम्हाला हे टाकायचं आहे का कॅश?
जीपे पण करू शकतो.
ओ ग जी पेमेंट कर.
जीपे माझं हेच नाही आहे,
हा,
काय
रेंज नाही आहे मला.
माझ्याकडे तेवढे नसणार ना,
BSNL जरा सुद्धा हे रेंज नाही.
मस्त.
मम्मी, हा घेऊ का हा घेऊ?
माझ्याकडे आहेत ना.
हा छान वाटतोय.
हा छान वाटतो.
हा.
हा, 500 200 होते.
कुठे
जीपे माझा मोबाईल घेऊन गेला. पैसे नाही आहेत सुट्टे आणि माझ्याकडे फोनला हे नाही आहे.
आता त्यांच्याकडे सुट्टे नाहीत आणि जे चाललंय.
बाकी हे सगळे शोपीस आहेत ना, गणपती वगैरे.
हा, हे शोपीस आहे. हो,
आणि ते मागे ते आता तुम्ही बनवताय ते?
हे ना,
हा ते.
हे मिलर आहेत. पिगी बँक छोट्या मुलांसाठी, <clears throat> मुलं आवडीने घेतात.
हा, छोट्या मुलांसाठी वगैरे. ओके. हां हां.
त्याच्यामध्ये पीग आहे.
ह्याची प्राइस काय आहे? तुमच्या हातात आहे त्याची?
हे 100 रुपये आहे, ते 150 रुपये आहे.
हम्म.
अजून तुळशी वृंदावन पण आहेत ना इथे?
हा, तुळशी वृंदावन आहे. पाण्याची माठ आहे. दुपारत आहे.
पाण्याच्या माठाची किंमत काय आहे?
हा पाण्याचा माठ 450 रुपये आहे. एकदम मोठी साईज येते ती 550.
ओके.
ही मोठ्यामध्ये धुपारत आहे. बनवले इथे आता.
हा का?
हो,
ह्याला साचे वापरता का?
हा साच्या वापरतात.
हां हां. वाव, हे छान आहे फिश. शो पीस आहे ना हा पण?
झाडं लावण्यासाठीच आहेत ते पण, किंवा त्याच्यातून हो, हा होल पॅक करायचा एमसीलने आणि त्याच्यात पाणी ठेवायचं.
इंडोर प्लांट. हां. ओके. ह्याची प्राइस काय आहे?
हे 250 मधले.
मस्त आहे. नंतर हे, ह्याला काय म्हणतात तो?
हे आता गोव्यात वापरतात बघा,
कशासाठी?
दिवजा म्हणतात त्यांना. असं ते डोक्यावर घेतात कलर हा दिवे लावून.
दिवे लावून त्यामध्ये.
हो, जत्रा असेल ना तर ते दिवजांची जत्रा म्हणतात, त्यावेळी ते हे वापरतात.
हां हां. ओके.
हो, त्या ह्याच्यातला द्यायचा.
हा हो,
घेऊया.
हे घे.
घे घे.
घे, चल बाई, आवडलं.
घे.
काय प्राइस आहे त्याची?
400 रुपये काय?
काय सांगते ग?
हो.
काय हो, कमी.
करून देता ना तुम्ही सगळ्यांना?
हो,
आणि जास्त लांब न्यायचं असेल तर काय करायचं मग?
एक असं
असं
पॅकिंग गवत.
तुम्ही करून देता गवत वगैरे टाकून?
हो, थर्माकोल वगैरे.
थर्माकॉल वगैरे घालून देत असते आम्ही.
हो.
तुमच्या पार्सल पणजीपर्यंत आहेत ना, आम्हाला द्यायचं आहे ते आमच्यातर्फे गिफ्ट.
हो. हा ना.
हां, नाही तर परत तुमच्याकडे सगळं तसलं फुटलं हे घेऊन ये, मग तुम्ही आपले करत.
हो ना, मी काय करू शकत नाही ना मग.
हां, अरे
मग
फुटला नंतर उपयोग काय त्याचो?
का हो, बरोबर घे ना.
त्या मातीचा पण काही उपयोग नाही हा ना.
कशी काय ती मग?
माती का?
हां,
आता डॉक्टरांनी गोळे दिले का पुन्हा सांगतात हे गोळी आमका नको.
नाही घेतो घेतो
घेतो.
तसं नाही, खाल्ल्यानंतर कसे सांगू शकता तुम्ही?
घेतो. आम्ही खाल्लो काय अजून, आम्ही तुमचं काही
खालो
अहो नाही,
करूचच नाही.
लगीन आमचा उशीर आहे.
हा.
फुटल्यानंतर आणून दिलं तर त्याचा उपयोग आहे. फुटाच्या आधी दिला तर ठीक होता.
नाही ना, हो, फुटल्याच्या आधीच दितलो ना.
हा, फुटाच्या आधी दिलं तर मी घेतलेलं, फुटाने आणून दिलं तर मी कसं घेऊ शकते?
फुटल्यानंतर आधी म्हणजे काय? आता असं ठेवलं बघा तुम्ही हळू, तो ठेवताना त्यात पाक झालं, त्याला काय करतात?
गवतच जाते. रेड सॉइल स्टोरी ते चॅनल माहिती आहे तुम्हाला?
हां, ते
ती पण आमच्याकडचीच नेते भांडी.
हां का?
हा
मस्त आहे ते व्हिडिओ खूप छान बनवतात दोघं जण.
हा, छान बनवते.
आता उन्हाळ्यात जास्त माठ वगैरे त्याची जास्त
हो,
हम्म.
विक्री होत असेल ना?
हो.
पुन्हा जास्त ठीक आहे, तिकडे आतमध्ये ठेवले.
तिकडे लावलेत का आतमध्ये?
हो, वर आहेत.
इथे त्या दिवशी जास्त होते आम्ही आलतो तेव्हा.
हो, तिथे होते, आता लावायचे आहेत आता मध्ये.
इकडे आहे ना?
कढई आहे.
यामध्ये ही एक साईज आहे आणि अजून?
ही एक साईज आहे आणि मोठी साईज आहे.
ठीक आहे. हां, हे काय म्हणालात तुम्ही, काय आहे हे? हे हातातलं तुमच्या?
पुढचं हे घुमट आहे हे.
म्हणजे? इकडे
गोव्यात इथे आता शिगमा जर चालू असेल ना तर ते वाजवायला घेतात इथे.
हे चामड्याचं हे लावतात, चामड्याचं हे लावतात आणि त्याला घुमट असतो तो आणि तो वाजवतात.
डुकराचं चामडं लावतात इथे. हा, वाजवतात,
हां का?
घुमट
हां, हां.
छान आवाज येतो त्याचा.
असा घुम
ओके.
घुम घुम.
घुम असा आवाज येतो घुमट.
हां, हां.
त्याच्याकडे ते 50 रुपये.
हां.
आणि इकडनं मोठं असतंय.
खाते.
हां.
आणि मध्ये होल आहे.
हो, सॉरी
पोकळ असल्यामध्ये आवाज येत असेल
हो, आवाज येतोय.
आमच्याकडून आवाज येत नाही.
त्यामुळे.
ते डुकराची चामडी काहीतरी लावतात तसे.
हं, हं. आणि ही पण कढईच आहे ना खालची?
ही पण मोठी साईज आहे कढई.
हं, हं. यामध्ये भाज्या वगैरे करू शकतात.
हा, भाजी वगैरे करू शकताय.
त्यानंतर
हे मोठंच भांड आहे. ह्याच्यात तुम्ही चिकन
याचे प्राइस.
असे दिवे नाहीत का छोटे?
हे बघ, हे बघ दिवे.
तसे ना.
पण एका वाती नको
उभी घालायची वात.
उभी कसं कुठे
आणि हात नाही पोचणार मग तिकडे पुढे दखलू.
हा,
हात पोचतलो म्हणता.
काठी नाही ढकलायचं.
दाखव.
गणपती केल्या तर लोकांची हालत नाही मग मूर्तिकारांची.
काय आम्ही हाच काम, आम्ही गणपतीचं काम नाही करत. हाच काम करता वगैरे कोण
हे काही तुम्ही कोल्हापूरचं मागवता हे सगळं
नाही. हे आता शेवटी साहित्य थोडं मागवतो, बाकी जेवणाची भांडी.
याच्या शेजारी तिकडून आणायचं आणि वरून
हो, म्हणून ती जास्त रेटने शेवटी विकावं लागतं मग, कारण की आणेपर्यंत खर्च अर्धा होतो.
तेच सांगतो ना, आहे की नाही?
तुम्ही तशी किंमत मिळत नाही.
तुम्ही आता कशी लावणार तुम्ही आता हा हे त्याला म्हणतात घुमट घुमट.
इकडे वापरतात कोकणात घुमट, घुमट म्हणतात त्याला.
इकडे वगैरे.
हा, भाजी वगैरे करू शकतो. हे मोठं भांड आहे.
सर्वात छोटी साईज आहे ना ही?
हे छोटी साईज. हो,
त्याची प्राइस?
हे 100 रुपये. आणि जास्त क्वांटिटी मध्ये घेतले तर मग कमी. हा
हा, हे काय प्रकार आहे मला कळालं.
हा पक्ष्यांसाठी आहे, लव बर्ड साठी. हे आता आम्ही हेच काळं भांड केलं, आता तुम्हाला दाखवलंच आहे असं भांड, तेच काळं केलंय, ते लाल केलंय आणि हे काळं केलंय.
हा. प्राइस किती डिफरन्स आहे त्याच्या ह्याच्यामध्ये?
हे मग 150 रुपयाला जाणार.
50 रुपये.
हा, 50 रुपये एक्स्ट्रा.
पण काय म्हणजे लवकर फुटत नाही का काय, म्हणजे नक्की क्वालिटी?
आणि भट्टीला डबल लावतात, म्हणजे ते जास्त टणक होतं. हो,
म्हणजे फुटत नाही लवकर का जास्त वास येत नाही, मातीचा वास येत नाही?
हा फुटत नाही. हो, मातीचा वास येत नाही आणि फुटण्याचे चान्सेस कमी होतात.
कमी येतो. असे दिवे नाहीत का छोटे असे?
हे बघ, हे बघ दिवे.
द्या इकडे. तसे नको.
पण एका वाती नको
वाट उभी कसं कुठे
उभी घालायची वात.
आणि हात नाही पोचणार मग तिकडे पुढे दखलू.
हा,
हात पोचतलो म्हणता.
काठी नाही ढकलायचं.
दाखव गे.
गणपती केल्या तर लोकांची हालत जातले मग मूर्तिकारांचे.
काय गणपती केले तर नाही, आम्ही तसे नाही हाल करू.
हो. अरे इकडे हिरो हिरोईन आले, तू तिकडे कुठे? हा.
<laughs>
चल. हम्म.
सांगितलं.
विचार कुठे येतात.
हे कंदील पण आहे बघा. बल्ब लावायचे.
त्याची प्राइस काय आहे ते मोठ्याची?
400 रुपये.
नंतर हां, छान आहे, मोठं आहे.
दिसतोय ना? हो.
हे कसं लावतात?
बल्ब लावायचा आतमध्ये इथून.
बल आहे का? हां हां.
नाही, आपण लावायचा इथून वायर घालावायची खालून.
हां.
काढला फोटो.
त्यानंतर हां, घेतलंय घेतलंय.
450 म्हणते.
हे काय आहे?
द्यायचे किती?
येतात पण
त्या काळ्या मात्याची ती कुंडली आहे ना, ती कशी?
300 आहे, 350.
मीडियम साईज किती आहे?
300 रुपये, 300. एकदम लहान साईज 150 रुपये.
ती काळी आहे ना?
300 आणि मोठी साईज 350 आणि एकदम मोठा 450. आणि 50 रुपये जर असे
मातीची भांडी आजकाल जास्त चालतेत.
हा, हो.
मातीच्या भांडीचा जास्त वापर केला जातो ना त्याच्यामुळे. आणि बाहेर शहरात आता घेतात माणसं,
आता लोक नाही
काय आहे?
जास्त यूज करतात.
घेतात मातीची भांडी.
हां.
मी त्याच्याबद्दल म्हणून सगळे आपल्या फ्रेममध्ये ठेवतात. आम्ही आता एवढं फक्त बिहारला तेवढे करतात, ते आम्ही मात्र चहा पिले तिकडे लोक आणि फोडून टाकतात.
हा हा, फोडून टाकतो. नाही, आता पण इकडे चालू केलं ना हो.
पण इकडे काय फोडायचं?
हो, यूज अँड थ्रो. हे बघा ते सगळे.
हो, तेच सांगतोय ना आपण, यूज अँड थ्रो त्याची प्राइस असायला पाहिजे ना. ते प्लास्टिकचा कप 3 पैसे, 3 पैसे.
नाही, आता आम्ही ते आता ते बघा सांगितले, हिला सांगितले 2 रुपयाने विकतो ते कुल्लड.
मी तेच सांगतो, मी तेच म्हणतो,
मग ते चहा ते 25 रुपये ते विकतात, मग ते टाकून देतात, पुन्हा यूज नाही करत ते.
मी तेच सांगतो ना.